नमस्कार मंडळी, स्मित हास्य, भारदस्त आवाज, चोखंदळ तसंच हरहुन्नरी कलाकार म्हटलं तर दुसरे तिसरे कोणी नसून प्रदीप वेलणकर. ज्येष्ठ अभिनेते तसेच हिंदी व मराठीमध्ये नाटकात आपली वेगळी छाप उमटवणारे ज्येष्ठ कलाकार म्हणजेच प्रदीप वेलणकर. प्रदीप वेलणकर यांनी आजवर या गोजिरवाण्या घरात, असंभव, चार दिवस सासूचे, माझी तुझी रेशीमगाठ इत्यादी मालिकेत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. तसेच सिंगम या चित्रपटात त्यांनी पोलीस ऑफिसरची देखील भूमिका बजावली होती आणि त्यामुळे ते अजूनच घराघरात जाऊन पोहोचले आहेत. प्रदीप वेलणकर यांच्या पत्नी रजनी वेलणकर या देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांनी देखील मालिका व चित्रपटात लक्षवेधी भूमिका साकारल्या आहेत. सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत पद्मा आजींची भूमिका त्या साकारत आहेत. या जोडप्यास दोन मुली आहेत. तर मंडळी, मधुरा वेलणकर या सगळ्यांनाच ठाऊक आहेत. त्या देखील एक प्रसिद्ध अभिनेत्री असून त्यांचं लग्न झालेलं आहे. शिवाय त्या CID fame Shivaji Satam यांच्या सून आहेत. एक डाव धोबी पछाड, खबरदार, हापूस हे मधुरा वेलणकर यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. तर मंडळी, तुम्हाला प्रदीप वेलणकर यांची दुसरी कन्या ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. प्रदीप वेलणकर यांना दोन मुली आहेत, मधुरा वेलणकर आणि तिची बहीण मीरा वेलणकर. झी मराठीवरील शिवा या मालिकेत मीरा वेलणकर या सीताईची भूमिका साकारत आहेत. तसेच त्या लेखिका, दिग्दर्शक देखील आहेत. त्यांनी नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही क्षेत्रात अभिनयाचा ठसा उमटवला आहे. मीराने झी मराठीच्या तू तेव्हा तशी या मालिकेत चित्रलेखा ही भूमिका साकारली होती. तसेच बटरफ्लाय या चित्रपटाचे दिग्दर्शन देखील मीरानेच केले आहे. तर मंडळी, कशी वाटली प्रदीप वेलणकर यांची कलाकार कुटुंब? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.